काय रस्त्यावर काय साप
ठीक है भाई.
आला? कुठून काका?
धामणच असेल बहुतेक.
आला कुठून तो?
हा, इकडून आला असा.
कुठून आला?
हा, मोठा आहे. धामण आहे ना? हा, धामणच आहे ना?
काय
नमस्कार. नाही, धामण आहे.
बाईक करतोय.
हा, म्हणून ते डेअरिंग केली एवढी बरोबर.
आधी अटॅक करत होता माझ्यावर, आता शांत झाला.
हो जी, ठीक है. हो. गाडी नाही ना मॅडम?
रस्त्यावरच साप होता मित्रांनो. गाड्या येतात जातात, एखाद्या गाडी खाली चेंदरला असता म्हणून या दादांनी आपल्याला फोन केला. बघा, नेहमी यांच्या सोसायटीत निघले की हे आपल्याला फोन करतात, पण आज रस्त्यावर होता तरी त्यांनी फोन केला की एखाद्या गाडी खाली नको चेंदरायला. बिनविषारी साप आहे. बघा, मी पकडायला आली त्यावेळेस माझ्यावर कसला धावत होता तो. उंच झेप घेऊन मला चावायचा प्रयत्न करत होता. त्याला वाटलं की मी त्याला मारते, की मी त्याला दुखापत करते असं वाटलं. पण आता बघा, आता चावतोय का? आता किती शांत झाला तो. झाला की नाही शांत? म्हणजे त्यांना तेवढं कळतं, जर आपण त्यांना काही हानी पोचवली, त्यांना दुखापत केली तरच ते आपल्याला बाईट करतात, तरच ते आपल्याला चावतात.
ते आपल्याला घाबरतात. ते आपल्याला घाबरतात ना, आपण त्याला घाबरतो.
हो, तसं चावतात का? तसं बघा, बिलकुल नाही चावत.
चांगलं आहे ना, आज सोमवार आहे.
तुम्ही चुकीच्या पद्धतीने, सोमवार आहे ना, पाया पडतात ताई, सोमवार आहे म्हणून.
सोमवार दिवस आहे आज.
तुम्ही चुकीच्या पद्धतीने पकडायला गेलात, मारायला गेलात, त्याला दुखापत केली, मग तो चावणार. मुका प्राणी आहे, त्याला बोलता येतं का? नाही येत. काका का पॅक.
आपला एक तो युट्यूब आहे ना, खूप व्हायरल झालेला लिंक.
हो.
हो.
थैली में सभी साफ है ना?
मला आहे ना, बाहेरच्या मित्रांची ज्यांनी ज्यांनी पाहिले ना, लिंक पाठवत होते.
हा.
अरे वा, मला माहिती नाही.
<laughs> म्हणजे त्यांनी तुमचा व्हिडिओ पाठवून तुम्हाला लिंक.
त्यांना काय वाटलं की मी बघितलेलंच नाही.
हा व्हिडिओ तो.
म्हणजे असं, म्हणजे जवळजवळ 8-10 लोकांचे लिंक
उसमें नाक भी है हाथी का.
हा
नाक
आले मला.
हा हा.
भी है उसमें.
मी म्हणलं ठीक आहे.